तर सज्जनगडा मित्रांनो आपण फिरतोय आता आणि लय फोटो काढला, लय फोटो काढला, मोबाईल पॅक झालाय. आणि अजून पण येऊ म्हणतोय असं उभं राहायला, तुम्ही म्हणतो स्टाईल कर, स्टाईल कर. आहे तर गारट्यानं पावसानं चाला येईना, उभं राहीना ना, स्टाईल कुठनं करू. बघा सगळी केसांना पाणी दिसकांते. मित्रांनो, सध्या आपण आहोत धाब्याचा मारुती या मंदिरात. मित्रांनो, या सज्जनगडाच्याच या बाजूला ठोसेघर एक पर्यटन स्थळ आहे. सध्या धुकं असल्यामुळे, पावसाचं वातावरण असल्यामुळे काही दिसत नाही. अं, खालून घाट आहे ठोसेघरला जाण्यासाठी. पण अंगलाई देवी मंदिराकडून पायरी मार्गाकडे उतरण्याचा रस्ता बघणार आहोत आपण. फिरतोय सज्जनगड. तुम्ही सज्जनगडावर सगळीकडे फिरा, पण काळजी घ्या. काही जण पर्यटक असे असतात की जे कड्यावरती येतात आणि पार टोकावरती उभं राहतात. इथं जर तुम्ही पाहिला उभं राहिल ना, एक दोन मिनिटानंतर असं चकारतंय. काही जण उपाशी पण असतात, त्यामुळे इथे हे खोल दाखव, खोल दाखव.
इथून जर चुकून चक्कर आली आणि तुम्ही खाली पडला तर काय होईल याचा आपण विचारसुद्धा करत नाही, करू शकत नाही. त्यामुळं तुम्ही फिरताय सज्जनगडावर, फिरत असताना काळजी घ्या आणि जास्त गाड्यावरती टोकावरती येऊ नका आणि मन मनसोक्त सज्जनगड फिरा, आनंद घ्या. तर मग सध्या आपण आहोत अंगलाई देवी मंदिरात. तर मंदिर कसं आहे तर आपण पाहूया. आम्हीच ते दोन युट्यूबर, मी आणि हा कॅमेरामॅन सज्जनगडाला. मित्रांनो, आपण अथक असा परिश्रम करून आहोत रामघळ रामघळ आहे त्या ठिकाणी. म्हणजे आपण पाहूया रामघळ कसे आहे.